पहा, सगळं घर रिकामं झालं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते vlogची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली Mira Tai. Skip न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, झालं हे घर आपलं खाली. मला आणि मित्रांनो सगळं मी द्यायला काढलेला, मी एक दोन वस्तू नाही दिल्या. मुल तो मुलगा म्हणाला आपल्याला देऊन टाकतो, भंगारवाल्याला सगळ्या वस्तू दिल्या, वापरणाऱ्या वस्तू आहे. आपलं कॅम्प्युटर, एल सी डी आणि आपली टी व्ही पण दिली, पण चालू होत्या बरं का, सगळं चालू आहेत आपलं. आणि म्हणाले ये भी मैं लेके जाऊंगा. मी म्हटलं ये मैं नहीं दूंगा, किसी हालत में ये सामान मैं नहीं दूंगी. आणि हे बघा, ही एक वस्तू मी दोन वस्तू दिल्या नाही, तर मला तुम्हीच सांगा मी काय राईट केलं की रॉंग केलं ते. तर बघा सगळं रिकामं झालं आपलं. प्रत्येक घरामध्ये काही ना काही आठवणी असतात. हे बघा, क्लीन पण करून रात्री एक वा दीड वाजेपर्यंत इथं होती. मुलगा गुड्डी आपली, दोघांनी सगळं क्लीन करून ठेवलं. ह्याच्यामध्ये सा काय ठेवायचं काय टाकायचं ते कन्फर्म नव्हतं ना, सगळं क्लीन करून ठेवलं. हे पण एक घेऊन जाईल असं झालंय, पॅक आहे, ठेवू हे हे खूप जुने सामान आहे बरं का आपलं, खूप छोटी मुलं होती तेव्हाचं सामान आहे आपलं. असं चला, इकडे सगळं सुविधा होती, आता तिकडे फिटिंग करायला लागलं. इकडे बघा मशीन इथे होती आपली कपड्याची, तर हे सगळं इथं होतं, तिकडे नाही आहे. आणि इथून आपल्याला रेल्वे स्टेशन दिसायचं, शेवटची आठवण. उघडलं की आपल्याला रेल्वे स्टेशन दिसायचं सगळं. बघा हे जवळच होतं आपल्याला, इथून रेल्वे स्टेशन दिसायचं सगळं. हे काय हे रेल्वे स्टेशनचंच आहे, हे दिसतात हे पट हे पलीकडे रेल्वे स्टेशन, ते बघा पलीकडे खूप पलीकडे बघितलं ना, ते बघा रेल्वे चालतं, दिसली का रेल्वे? एवढे जवळ होतं हे. जुन्या वस्तू चांगल्या आहेत अजून ह्या सगळ्या. आणि हे बघा आता आपल्याला ना नको, आपल्याला ठेवायला पण जागा नाही आहे. आणि ह्याच्याही पेक्षा तिकडे चांगलं केलं सगळं सामान. तो कधी येतोय? जुन्या वस्तू सोडायला त्रास होतो, पण आता काय विलाज नाही आहे. काय आठवणी चांगलं असल्यावर काय आठवणी येत नाही. आपण समजा असं दुसरीकडे रेंजनी राहायचं म्हटलं तर आपल्याला त्रास होतो. ह्यावेळेस काही नाही त्रास झाला. तुम्हाला असं कोणाकोणाला अशी वेळ आली सांगा बरं, नवीन घरामध्ये शिफ्ट होताना जुन्या घरातल्या काही आठवणी असतील तुमच्या. आणि मला ह्याच्या आधीच्या पण घराच्या आठवणी येतात. असं आपण नवीन जागी जातो पण आपण जुन्या घराला विसरू शकत नाही, तिथेही आपले काही क्षण गेलेले असतात. इथे काय मला जास्त राहण्यात आलं नाही बरं का, मला इथे राहण्यात जास्त आलं नाही आहे.
आपल्या सगळ्या आठवणी त्याच्या आधीच्या तिकडच्या सर्व. इकडे काय आम्ही जास्त राहिलेच नाही, राहण्यात आलं नाही आहे. आता आता आपल्याला इथून पुढे जास्त इकडेच राहायचं आहे, आपल्याला तिकडे जायचं नाही आता. इकडेच इकडेच राहायचं, इकडेच काहीतरी करायचं आपल्याला, असं म्हणते मी. पण आता बघू, जे होईल ते होईल. आलो आता आपल्या घरी आपण. मी दीदीला आधीच सांगितलंय दरवाजा उघड म्हटलं.
हे आयुष्य आली, बरं झालं.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.